मित्रांनो, व्हिडिओ नंबर 291. चला तर सुरू करूया आणि पाहूया आजचा काय विषय ते आणि समजावून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, भीतीवर मात करण्यासाठी भीतीच्या समोर उभे राहा. काय ते बघूया. भीतीवर मात करण्यासाठी सर्वप्रथम आधी भीतीचा स्वीकार केला पाहिजे, कारण आपण घाबरलेले आहोत हेच मान्य करायला बरेच जण तयार नसतात. बापरे, त्यांना समाज आपल्याला काय म्हणेल अशी अजून भीती वाटते. <laughs> म्हणजे भीती कमी होण्याऐवजी तिचा फुगा फुगतच जातो. बापरे, आपण घाबरलेले आहोत याचा न लाजता आधी स्वीकार करा, म्हणजे ती दूर करण्याचा उपाय आपोआप सुचतील. Very good. प्रत्येक गोष्टीला कार्यकारण भाव असतो. भीती कशामुळे वाटते याची कारणे शोधा. ही शोधताना अतिरेकी विचार करू नका. म्हणजे टोकाचा राग किंवा टोकाची भावनिकता, तसेच कारणे शोधताना इतरांना दोष देणे किंवा अपराध भाव बाळगणे याही गोष्टी करू नका. थोडक्यात स्वतःच्या भीतीची कारणे शोधताना बुद्धी स्थिर आणि मन शांत ठेवा. असे केले असता तुम्हाला भीतीवर मात करण्याचे उपाय नक्की सापडतील. Very good. ज्या गोष्टी तुमच्या कंट्रोलमध्ये नाहीत त्याची काळजी करत बसू नका. Very good. आपण बरेच वेळा गोष्टीचा विचार करूनच घाबरतो. वाईट गोष्टीचा विचार करण्यास वेळ घालवू नका. असे म्हणतात, भीत्यापाठी ब्रह्मराक्षस. धाडसी लोक कधीच अशा गोष्टींना महत्त्व देत नाहीत ज्या त्यांच्या हातात नाहीत. जीवन जगण्याची खरी मजा ही चॅलेंज स्वीकारण्यात आहे, घाबरून घरी बसण्यात नाही. Very good. मुद्दा हा असतो की घाबरतात सगळेच, पण फरक तिथे सापडतो ज्यात आपण चॅलेंज स्वीकारून पुढे जातो. कॉर्पोरेट सेक्टरमुळे आपल्या सर्वांनाच प्लॅन बी ही संकल्पना परिचयाची झाली आहे. प्लॅन बी अर्थात टार्गेट पूर्ण करण्यासाठी पर्यायी व्यवस्था तयार ठेवणे. हाच नियम आपण आयुष्याला देखील लावले पाहिजे. दरवेळी गोष्टी आपल्या मनासारख्या होणार नाहीत या सगळ्यांची भीती मनात बाळगून बसला तर कधीच पुढे जाता येणार नाही. Very good.
थोडक्यात, भीतीला सामोरे जाताना नेहमी आपत्कालीन व्यवस्थापनाचा, डिझास्टर मॅनेजमेंटचा विचार केला पाहिजे. Very good. आपल्या सर्वांनाच कशाची तरी भीती वाटत असते. काहींना उंचीची तर काही लोकांना पाण्याची भीती वाटते. याचबरोबर लहानपणी काही प्रसंग घडला असेल तर त्यामुळे कशाची तरी भीती मनात घर करून बसलेली असते. तिचा योग्य वेळी निचरा न केल्याने ती वय वाढले तरी ती गोष्ट भीती दाखल राहते. भीतीला सामोरे जाणे खरंच अवघड असते. त्यासाठी प्रत्येकाला तयारी करावी लागते. भीतीवर मात करण्यासाठी भीतीच्या समोर जाऊन उभे राहणे आवश्यक ठरते. Very good. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.